नमस्कार सर्व विद्यार्थी आणि पालक, आपण नवीन शैक्षणिक वर्षामध्ये आता नवीन शाळा निवडलेली आहे. कारण इयत्ता पहिली, इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी विशेषतः या वर्गामध्ये आपल्याला शाळा बदलावी लागते, कारण आपल्याला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आता नवीन शाळेमध्ये जायचं असतं. मग अशा वेळेस पालकांच्या समोर एक प्रश्न असतो की आपण कोणती शाळा निवडावी, कोणतं माध्यम निवडावं. बघा, सद्यस्थितीमध्ये आपल्यासमोर अनेक पर्याय आहेत आणि हे पर्याय आपल्यासमोर असताना नेमका आपण कोणता पर्याय निवडावा हा प्रश्न आपल्यासमोर असतो. आपल्या मुलाचा मित्र या शाळेत गेलाय म्हणून त्यालाही त्या शाळेत पाठवलं पाहिजे, किंवा अनेक पालक म्हणतायत किंवा जाण्या येण्याची व्यवस्था आहे म्हणून आपण त्या शाळेत गेलो पाहिजे, असा प्राधान्यक्रम बरेचसे पालक देतात. पण मुळात
की विशेषतः पहिलीला, पाचवीला किंवा आठवीला प्रवेश घेतल्यानंतर आपण ज्या शाळेत मुलाला घातलेला आहे त्या शाळेत कोणत्या माध्यमाचं शिक्षण आहे हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. कारण बहुतांश शाळेमध्ये आता मराठी, सेमी माध्यम आणि इंग्लिश मीडियम अशा प्रकारच्या सुविधा आहेत. काही शाळा फक्त इंग्रजी माध्यमाच्या आहेत, काही फक्त मराठी माध्यमाच्या आहेत आणि काही शाळा मराठी आणि सेमी माध्यमाच्या आहेत. लक्षात घ्या, कोणतंही माध्यम कमी दर्जाचं नसतं. मराठी माध्यमातून सुद्धा बरेचसे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने प्रगती करतात आणि स्वतः मराठी माध्यमाचं शिक्षण घेऊनच इथपर्यंत आलंय, प्रश्न तो नाहीये. पण माध्यम निवडत असताना नेमकं त्या माध्यमामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना कसं आणि काय शिकवलं जातं हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे. जर आपण सेमी इंग्रजी माध्यम निवडलं असेल तर विषय तेच आहेत, प्रश्न फक्त विज्ञान आणि गणित या विषयाचा असतो, कारण सायन्स आणि मॅथमॅटिक्स हे विषय इंग्रजीमधून शिकवलेले असतात आणि इंग्लिश मीडियममध्ये मात्र सायन्स, मॅथमॅटिक्स आणि सोशल सायन्स हे विषय इंग्लिशमध्ये येतात. भाषा विषय मात्र आपल्याला भाषेमध्येच शिकवले जातात. मग आपण ज्या शाळेत प्रवेश घेतलाय त्यापूर्वीच्या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्याची तयारी कशी झालेली आहे किंवा त्याचं भाषेवर किती चांगलं प्रभुत्व आहे किंवा त्याची अभ्यासाची मानसिकता कशी आहे हे आपल्याला अगोदर लक्षात घ्यावं लागेल. आणि ज्या शाळेत प्रवेश घेतलाय त्या शाळेमध्ये किंवा सेमी इंग्रजी माध्यम असेल की ते कसं शिकवलं जातं हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. मी हे सर्व याच्यासाठी सांगतोय. एक उदाहरणार्थ शेवयाला पद्मभूषण बाळासाहेब धारदे हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय ही आमची शाळा आहे. सेमी इंग्रजी माध्यमात जेव्हा विद्यार्थी प्रवेश घेतात तर संस्थेमार्फत एक परीक्षा घेतली जाते आणि त्या परीक्षेमध्ये गुणवत्तेनुसार जे विद्यार्थी निवडलेले असतात त्यानुसार तुकड्या बनवलेल्या असतात. त्याचं कारण काय, मराठी माध्यमामध्ये ते विद्यार्थी असतात की ज्यांना थोडंसं इंग्रजी कठीण वाटतं, मग आपलं कर्तव्य आहे पालक म्हणून आणि शाळेतले शिक्षक म्हणून प्राधान्याने त्या विद्यार्थ्याच्या भाषा विकासासाठी प्रयत्न केले जातात. आणि गणित हा जो विषय त्याचं अंकगणित चांगलं व्हावं, मूलभूत क्रिया त्याला चांगल्या पद्धतीने याव्यात यावर भर दिला जातो. म्हणजे ज्या भाषेतून त्या विद्यार्थ्याला चांगल्या पद्धतीचं आकलन होईल त्या भाषेतून शिक्षण दिलं तर नक्कीच त्याला आवड निर्माण होते आणि तो विद्यार्थी गतीने अभ्यास करू शकतो. इंग्रजी माध्यम हे पूर्णतः इंग्लिश मीडियम असल्यामुळे त्या ठिकाणी तशा पद्धतीची फ्लुएंट इंग्लिश लिहिता वाचता येणं हे अगोदरच अपेक्षित असतं. आणि तसं जर होत नसेल, बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्याही लक्षात येत नाही, पालकांच्याही लक्षात येत नाही. चांगल्या शाळेत मी मुलाला घातलंय, त्याला चांगल्या वर्गात बसवलंय, चांगल्या वर्गात बसवण्यासाठी मी वशिला पण लावला होता, याचा आनंद मानू नका. जर चांगल्या इयत्तेमध्ये आपल्या मुलाला बसवलं असेल, चांगल्या वर्गामध्ये बसवलं असेल आणि त्या वर्गातले सर्व विद्यार्थी त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचे अगोदरच वेल प्रिपेअर्ड असतील तर आपल्या मुलाच्या मानसिकतेवर परिणाम होत असतो. आणि म्हणून त्याच्या योग्यतेचे, त्याच्या सारखी बुद्धिमत्ता असलेले किंवा त्याच्या इतकेच शिकलेले किंवा त्याच्या इतका अभ्यास असलेले मुलं जर त्याच्यासोबत असतील तर त्यांच्या सोबत तो चालल्यामुळं त्याचा आत्मविश्वास वाढतो. म्हणजे कोणताही विद्यार्थी ढ नसतो किंवा कोणताही विद्यार्थी खूपच हुशार आहे म्हणून त्याने अहंकार बाळगायचा नसतो. आपल्याला सर्व विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेनुसार अध्यापन करणं हे अतिशय महत्वाचं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, शाळा निवडली, माध्यम सुद्धा निवडलं आणि आता पुढचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा अभ्यास. बघा, नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालं की पालकांची लगबग असते की मी त्याला सगळ्या प्रकारचं नवीन दप्तर, नवीन वह्या, नवीन पुस्तकं, म्हणजे सगळी साधनं आपण त्याला उपलब्ध करून देतो, पण त्याची अभ्यासाची साधना मात्र आपण तपासत नाही. सरांनी शाळेत दिलेला अभ्यास तो घरी करतो का? अभ्यास करतो म्हणजे नेमकं काय करतो? गृहपाठ लेखन हा सुद्धा अभ्यासाचा एक चांगला मार्ग आहे, पण मुलं फक्त घाई गडबडीने अभ्यास करत असतील तर तेही योग्य नाही. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, बऱ्याचशा वेळेला आपल्या मुलाला कमी वेळेत जास्त हुशार करण्यासाठी अनेक जाहिराती पाहून आपण क्लासमध्ये मुलांना पाठवतो. क्लास लावू नये असा आग्रह आम्ही करणार नाही, पण क्लास लावण्याची फारच आवश्यकता आहे असंही नाही. त्याचं कारण, मुलांनी जर शाळेत व्यवस्थित लक्ष दिलं आणि घरी मन लावून अभ्यास केला, त्यामध्ये पालकांनी थोडंसं मुलांकडे लक्ष देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न केला तर मुलं स्वतःच्या इच्छेने जो अभ्यास करतील तो अभ्यास त्याच्यासाठी अतिशय फायद्याचा असतो. आणि म्हणून मुलांना अध्ययनशील बनवणं, मुलांची अभ्यास साधना वाढवणं, अभ्यासासाठी मुलं जास्त वेळ आवडीनं कसा देतील याचा विचार करणं हे आज शिक्षक आणि पालकांच्या समोर एक आव्हान आहे आणि ते आव्हान शिक्षक पालक सुसंवादातून नक्कीच आपण साधू शकतो. या दृष्टीनं सर्व पालकांना मी हे आवाहन करतो की आता आपण शाळेतला प्रवेश निश्चित केलाय, आता आपलं कर्तव्य आहे आपला विद्यार्थी अभ्यास करत असताना त्याला ज्या काही अडचणी येतात, कारण वर्गात अनेक विद्यार्थी असतात, प्रत्येकाकडे शिक्षकांचं वैयक्तिक लक्ष असेलच असं नाही. पण जर आपल्याला एखादी त्रुटी जाणवत असेल तर आपल्या शिक्षकांशी संवाद साधून आपण त्या त्रुटीबद्दल बोललं पाहिजे, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याचं हित त्यामध्ये नक्की साधलं जातं. एकंदरीत काय, मुलांचा अभ्यास चांगला असेल तर मुलाची सर्वांगीण प्रगती होते. एका विद्यार्थ्याची सर्वांगीण प्रगती झाली तर त्या योगे शाळेची सुद्धा सर्वांगीण प्रगती होते. कारण शाळेतलं दर्जेदार शिक्षण आणि पालकांनी विद्यार्थ्यांना दिलेले चांगले संस्कार यातूनच सक्षम राष्ट्रनिर्मिती होत असते. आणि म्हणून सर्व पालकांना या निमित्तानं मी आवाहन करतो की आपण मुलांच्या अभ्यासाकडं जातीनं लक्ष देऊन मुलांना जास्तीत जास्त पुढे नेण्यासाठी शिक्षक, पालक, शाळा या दृष्टिकोनातून प्रयत्नशील राहावं ही विनंती. धन्यवाद.